मनी लॉन्ड्रिंग करत असल्याची धमकी देत यातून सुटण्यासाठी वृद्धास ऑनलाईन सात लाखाचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. भामट्याने आरटीजीएस करून सर्व रक्कम स्वतःच्या खात्यावर घेतल्याचेही उघडकीस आले. यानंतर अरविंद गंगाधर किल्लेदार वय पंच्याऐंशी राहणार त्रिमूर्ती बंगलो मारुती मंदिराजवळ गव्हर्नमेंट कॉलनी विश्रामबाग यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. अरविंद किल्लेदार हे एक सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन ते सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान घरी असताना मुंबई येथील टेलिफोन कार्यालयातून बोलत असल्याचे सांगून एका भामट्याने फोन करून तुमच्या नावावर बनावट सिम कार्ड वापरून लोकांची फसवणूक सुरू आहे, त्या सिम कार्डचा वापर मनी लॉन्ड्रिंग करता होत असून देशाविरोधी संदेश देखील सिम कार्डच्या माध्यमातून पाठवण्यात येत आहे. या प्रकरणी तुमच्या विरोधात मुंबईतील टिळकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तुम्हाला पोलीस ठाण्याकडून पोलीस अधिकाऱ्यांचा दूरध्वनी येईल असे भामट्याने किल्लेदारांना सांगितले. काही वेळाने त्यांना तोताया पोलीस निरीक्षक विनायक बाबर यांचा फोन आला. त्यांनी किल्लेदार यांना तुमच्या विरोधात पोलीस ठाण्यात असंख्य तक्रारी दाखल झालेत, त्यामध्ये चौकशीसाठी दोन तासात पोलीस ठाण्यात येण्यास सांगितले. तेव्हा किल्लेदार यांनी मी वृद्ध असून पोलीस ठाण्यात येऊ शकत नसल्याचे सांगितले. त्यावेळी समोरील तोतया अधिकाऱ्याने हा गुन्हा प्रत्यक्ष तुम्ही केलेला नाही, त्यामुळे यातून तुम्ही सुटू शकता, याकरिता तातडीने तुम्हाला दिलेल्या खात्यावर पैसे पाठवण्यास सांगितले. तोतया अधिकाऱ्याने त्यांना एम वाय के एंटरप्राइजेस नावाचा एस बी आय शाखा रामपूर गार्डन या खात्यावर सात लाख रुपये पाठवण्यास सांगितलं. त्यानुसार किल्लेदार यांनी स्वतःच्या बँक खात्यावरून आर टी जी एस करून सात लाख रुपये त्या खात्यावर वर्ग केले. त्यानंतर त्यांनी शाखा व्यवस्थापकाची भेट घेऊन घडलेली हकीकत सांगितली. यावेळी त्यांना फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी सहा सप्टेंबर रोजी दुपारी पावणे दोन वाजता विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी संशयित C C D R mobile नंबरची सी डी आरची मागणी केली असून बँकेची पत्रव्यवहार करून पोलीस पुढील तपास करीत आहेत.